नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी महेश्वरी गोखले. एक नजर आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या तोफा थंडावल्या. आता पडद्यामागील जोडण्या आणि फोडाफोडीच्या राजकारणाला वेग. बुधवारच्या मतदानापर्यंत कार्यकर्ते जागते रहोच्या मोडमध्ये. मतदान प्रक्रियेसाठी प्रशासकीय यंत्रणा सज्ज. 16,237 कर्मचाऱ्यांची नियुक्ती, जिल्हाधिकाऱ्यांची माहिती. इचलकरंजीतील वीज तज्ज्ञ प्रताप होगाडे यांचं हृदयविकाराच्या तीव्र धक्क्यानं निधन. Kolhapur उत्तर मतदारसंघातील काँग्रेस पुरस्कृत उमेदवार राजेश लाटकर यांना हिंदू समाज अद्दल आणि धडा शिकवेल, सकल हिंदू समाज संघटनेचा इशारा. आणि दिवाळीनंतर जोडून आलेली सुट्टी आणि आल्हाददायक हवा यामुळं Kolhapur आत पर्यटकांची गर्दी. गेल्या 8 दिवसात 3 लाख भाविकांनी घेतलं अंबाबाईचं दर्शन.